नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक पाच हजार सहाशे वीस क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सतराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक एकशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक अकरा हजार चोवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी आज पुण्यामध्ये सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला. काही वक्कल सोळाशे रुपये क्विंटल आज पुण्यामध्ये मित्रांनो विकले आहे. नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.